प्रकरण पहिले, धर्मसूत्रांचा प्रास्ताविक परिचय. धर्मसूत्रे हे प्राचीन भारतातील वैदिक लोकांचे फार महत्त्वाचे धर्मग्रंथ होत. चार वर्णातील व चार आश्रमातील लोकांची कर्तव्ये व अधिकार यांचे वर्णन करणे हे स्थूलमानाने या ग्रंथांचे स्वरूप होय. इसवी सन पूर्व सुमारे 600 ते इसवी सन पूर्व सुमारे 300 वा 200 हा सामान्यतः या ग्रंथांच्या निर्मितीचा काळ असल्याचे मानले जाते. याचा अर्थ या ग्रंथांची निर्मिती होऊन आता 2,250 ते 2,500 वर्षे झाली आहेत. वेद. या धर्मसूत्रांच्या आधीचे वेद हे प्राचीन भारतातील धार्मिकदृष्ट्या फार महत्त्वाचे ग्रंथ होते. या वेदांवर ज्यांची परमोच्च श्रद्धा असते त्या लोकांना वैदिक म्हटले जाते. वेदांना अनुसरणाऱ्या ग्रंथांनाही वैदिक म्हटले जाते. ग्रंथांच्या संदर्भात वापरला जाणारा वेद हा शब्द दोन अर्थांनी वापरला जातो. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद या चार संहिता हा या शब्दाचा मर्यादित असा पहिला अर्थ होय. या चार संहिता, ब्राह्मण नावाचे ग्रंथ आणि ब्राह्मण ग्रंथांना जोडून येणारे आरण्यक व उपनिषद या नावाचे ग्रंथ हा या शब्दाचा अधिक समावेशक असा दुसरा अर्थ होय. प्रस्तुत पुस्तकात सामान्यतः या दुसऱ्या अर्थानेच वेद या शब्दाचा प्रयोग करण्यात आला आहे. या वेदांनाच श्रुती म्हटले जाते. तात्पर्य, वैदिक धर्मसूत्रे म्हणजे चार संहिता, ब्राह्मण, आरण्यके व उपनिषदे या वेदग्रंथांना अनुसरणारे धर्मसूत्रे नावाचे ग्रंथ होत. कमी शब्दात संक्षेपाने अधिक अर्थ देण्याची एक साहित्यिक क्लुप्ती वा युक्ती म्हणजे सूत्र होय. या ग्रंथातून धर्माविषयीची सूत्रे असल्यामुळे त्यांना धर्मसूत्र हे नाव प्राप्त झाले आहे. ही सूत्रे प्रामुख्याने गद्यात आहेत. अर्थात या ग्रंथातून काही वेळा गद्यसूत्रांच्या जोडीने श्लोकही आढळतात. धर्मसूत्रांचा काळ. वैदिकांमधील ज्या पुरुषांनी स्वतः एकट्याने वा आपला मुलगा, नातू वगैरेंच्या साहाय्याने धर्मसूत्रांची निर्मिती केली त्या पुरुषांची नावे या धर्मसूत्रांना देण्यात आली आहेत. उदाहरणार्थ, गौतमाने रचले ते गौतमसूत्र, वशिष्ठाने रचले ते वशिष्ठसूत्र. प्रस्तुत पुस्तकात गौतम धर्मसूत्र, आपस्तंभ धर्मसूत्र, बौधायन धर्मसूत्र आणि वशिष्ठ धर्मसूत्र यांचा आढावा घेतलेला आहे. यापैकी गौतम धर्मसूत्र हे सर्वात प्राचीन असून याचा काळ इसवी सन पूर्व 600 ते इसवी सन पूर्व 400 हा असावा असे विद्वानांना वाटते. त्यानंतर आपस्तंभ व बौधायन यांची धर्मसूत्रे रचली गेली असावीत आणि त्यांचा काळ इसवी सन पूर्व 500 ते इसवी सन पूर्व 300 असावा.
वशिष्ठ धर्मसूत्र इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात झालेल्या मनुस्मृतीच्या थोडेसे आधी झाले असावे किंवा मनुस्मृतीला समकालीन असावे. कदाचित ते किंवा त्याचा काही भाग मनुस्मृतीच्या नंतरचा असण्याचीही शक्यता आहे. धर्मसूत्रे रचणारे गौतम आणि बौधायन या वैदिक व्यक्ती तथागत बुद्धांहून वेगळे आहेत. श्रुती व स्मृतींमधील दुवा. धर्मसूत्रे हा एकीकडे श्रुती म्हणजेच वेद आणि दुसरीकडे धर्मसूत्रांनंतरच्या काळातील स्मृती यांना जोडणारा वाङ्मयीन दुवा आहे असे म्हणता येईल. स्मृतींमध्ये मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती वगैरे ग्रंथ महत्त्वाचे आहेत. वेदांमधील विशेषतः ब्राह्मण ग्रंथातील काही विषय धर्मसूत्रात येतात आणि तेच पुढे स्मृतिग्रंथातून विस्तृत स्वरूपात चर्चेला घेतले जातात. मनुस्मृतीमध्ये आलेले सामाजिकदृष्ट्या विकृत स्वरूपाचे बरेचसे विचार अगोदरच धर्मसूत्रातून येऊन गेले होते असे आढळते. धर्मसूत्रांनाही एका दृष्टीने स्मृती म्हणणे शक्य आहे. वेदांगात अंतर्भाव. धर्मसूत्रांचा अंतर्भाव वेदांच्या अध्ययनाला पोषक व पूरक ठरणाऱ्या वेदांग नावाच्या साहित्य प्रकारात केला जातो. शिक्षा म्हणजेच उच्चारशास्त्र, कल्प, व्याकरण, निरुक्त म्हणजेच शब्दांच्या व्युत्पत्तीचे शास्त्र, छंदशास्त्र आणि ज्योतिष ही सहा वेदांगी असून आपल्या दृष्टीने सध्या त्यापैकी कल्प हे प्रस्तुत आहे. या कल्पामध्ये श्रौतसूत्रे, ग्रह्यसूत्रे, धर्मसूत्रे व शुल्बसूत्रे या चार प्रकारच्या ग्रंथांचा अंतर्भाव होतो. श्रौतसूत्रात यज्ञयागांची माहिती, ग्रह्यसूत्रात दैनंदिन आचार, संस्कार इत्यादींची माहिती आणि शुल्बसूत्रात यज्ञातील वेदीची निर्मिती, तिची मोजमापे इत्यादींची माहिती असते. प्रस्तुत पुस्तकात ज्या चार धर्मसूत्रांचे विवेचन केले आहे त्याखेरीज इतरही काही धर्मसूत्रे आहेत. त्यापैकी विष्णू धर्मसूत्र हे मनुस्मृतीच्या नंतरचे असावे असा महामहोपाध्याय पा. वा. काणे यांचा तर्क आहे. त्यामुळे हे धर्मसूत्र गौण ठरते. शिवाय मनुस्मृतीचे काही विवेचन मी एका स्वतंत्र पुस्तकात केले आहे, त्यामुळे येथे विष्णू धर्मसूत्र विवेचनात घेतलेले नाही. या पुस्तकात मनुस्मृतीलाही आधारभूत ठरणाऱ्या ग्रंथांचे विवेचन करणे मला महत्त्वाचे वाटले. शंखलिखित, पैठीनसी, हारित इत्यादीच्या धर्मसूत्रांचे अस्तित्व केवळ इतर ग्रंथातील उद्धरणावरून कळते. हिरण्यकेशी धर्मसूत्रामध्ये असंख्य सूत्रे आपस्तंभ धर्मसूत्रातून घेतल्याचे आढळते. म्हणून प्रस्तुत पुस्तकात या सर्वांचे विवेचन अंतर्भूत केले नाही. पुस्तकाचे स्वरूप सर्वसमावेशक नसून केवळ संक्षेपाने दिशा दाखवण्याचे आहे, हेही तसे करण्यामागचे एक महत्त्वाचे कारण होय.
फार महत्त्वाचे ग्रंथ. वैदिक परंपरेमध्ये धर्मसूत्रांचे स्थान फार महत्त्वाचे आहे. हे काही भ्रष्ट करण्यात आलेल्या पुराणांसारखे थिल्लर व चिल्लर ग्रंथ नव्हते. वैदिक लोकांचे आचार, त्यांच्या चालीरीती, त्यांच्या रूढी आणि विशेष म्हणजे त्यांचे कायदे यांचे सूत्ररूपाने विवेचन करणारे हे ग्रंथ वैदिक संस्कृतीचे आकलन होण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. धर्मसूत्रांचा अंतर्भाव असलेली एकूण सर्व कल्पसूत्रे इतकी प्रभावी ठरली की त्यांच्यामुळे काही ब्राह्मण ग्रंथांचा लोप झाला, त्यांची केवळ नावे उरली, म्हणजेच ते ग्रंथ नामशेष झाले असे अभ्यासकांचे म्हणणे आहे. या बाबतीत कुमारिल भट्टांचे एक वचन लक्षणीय आहे. ते म्हणतात, याज्ञिक लोक वेदांच्या अभावी देखील केवळ कल्पाच्या मदतीने कर्मे करतात, परंतु कल्पांच्या अभावी केवळ मंत्र म्हणजेच संहिता ग्रंथ आणि ब्राह्मण ग्रंथ यांच्या मदतीने मात्र कोणीही कर्मे करू शकत नाहीत. वैदिक कर्मकांड, आचारविचार इत्यादींच्या दृष्टीने कल्पसूत्रांना किती महत्त्व प्राप्त झाले होते हे यावरून ध्यानात येते. कल्पसूत्रांची रचना करणारे सूत्रकार हे ब्राह्मणांच्या विविध शाखांचे प्रवर्तक वा संस्थापक बनले. त्यांच्या शाखांमध्ये त्यांच्या सूत्रग्रंथांच्या अध्ययनाची परंपरा निर्माण झाली. पुढे तर केवळ आपल्या शाखेच्या सूत्रग्रंथापुरते न पाहता सर्वांनी सर्व शाखातील सूत्रग्रंथ प्रमाण मानावेत असा प्रघात ब्राह्मणांमध्ये निर्माण झाला. या सूत्रग्रंथातील विचारच नंतरच्या काळात स्मृतिग्रंथातून अधिक विस्ताराने व स्पष्टपणे मांडले गेले आणि वैदिक परंपरेची समाजावरची पकड अधिक घट्ट झाली. धर्माच्या नावाखाली गुलामगिरी लादली. या धर्मग्रंथातून मांडण्यात आलेल्या नियमांनी आपल्या समाजाला इतके जखडून टाकले की तो पुरता बंदिस्त झाला, एका जीवघेण्या चौकटीत कोंडला गेला. धर्मसूत्र या नावामध्येच धर्म हा शब्द आहे, त्यामुळे समाजाचा कोंडमारा करण्याचे उपयुक्त कार्य धर्माच्या नावाखालीच पार पाडण्यात आले. धर्म या संज्ञेची लोकांना इतकी भुरळ पडते की धर्माच्या नावाने कोणी त्यांना विष दिले तरी ते अत्यंत आनंदाने मिटक्या मारत मारत त्या विषाचे सेवन करतील. किंबहुना त्यांनी पिढ्यानपिढ्या त्याचे सेवन केले आहेच. धर्माच्या नावाखाली त्यांना गुलाम बनवण्यात आले, पण त्यांना ती गुलामगिरी सहसा खुपली नाही की टोचली नाही, रुतली नाही की बोचली नाही. बोटभर कापड इकत घेतलं नाही बघा. या संदर्भात मी अनुभवलेले एक उदाहरण मी येथे मुद्दाम उद्धृत करू इच्छितो. नुकताच मी अहमदनगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर येथे धार्मिक प्रक्रियेच्या अध्ययनासाठी म्हणून गेलो होतो. त्या गावातील घरांना दरवाजे नाहीत अशी ख्याती आहे. तेथे शनीच्या नावाने दान मागणाऱ्या एका तथाकथित शूद्र जातीतील एका गृहस्थांनी आम्हाला अशी काही घरे दाखवली. या प्रसंगी मी त्यांच्याशी चर्चा करीत असताना त्यांचे पुढील उद्गार माझ्या मनाला कासावीस करून गेले. ते म्हणाले, चार लेकरं बाळं झाली, पर अजून कधी बोटभर कापड विकत घेतलं नाही बघा. आपल्या आयुष्यात स्वतःसाठी, बायकोसाठी वा मुलांसाठी कधीही कपडे विकत घेतलेले नाहीत. कोणी ना कोणी दिलेल्या कपड्यांमुळे आपली कपड्याची गरज भागत आली आहे असे ते पुनःपुन्हा सांगत होते. देवाधर्माने आपल्यावर फार मोठे उपकार केले आहेत अशी एक अत्यंत समाधानाची, कृतज्ञतेची, एवढेच नव्हे तर अभिमानाची ही भावना त्यांच्या या उद्गारांमधून डोकावत होती. या सगळ्याचे विश्लेषण केले असता मन व्यथित झाल्याखेरीज राहत नाही. धर्माने त्यांच्या डोक्यात जीवनाविषयीच्या चुकीच्या धारणा रुजवल्या आहेत. त्यामुळे स्वतःला गुलाम बनवणाऱ्यांविषयी संताप येण्याऐवजी त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल अपार कृतज्ञता आहे. खरे तर त्यांना वाटणारे समाधान हे आभासी आहे, वस्तुनिष्ठ नाही. ते त्यांच्या गुलामगिरीचे द्योतक आहे, लाचारीचे चिन्ह आहे. उपजीविकेची जी साधने त्यांना हक्क म्हणून, अधिकार म्हणून सन्मानाने, प्रतिष्ठेने आणि स्वाभिमानाने मिळायला हवी होती, ती त्यांना कोणीतरी दयाबुद्धीने पुण्य मिळवण्यासाठी, पापक्षालनासाठी किंवा अशाच प्रकारच्या आणखी एखाद्या कारणाने देत आहे. या प्रकारात आपल्या माणूसपणाची विटंबना आहे असे वाटण्याऐवजी आनंद वाटणे ही निःसंशयपणे गुलामगिरी आहे. ती गुलामगिरी आहे याचे भानही त्यांना नाही. ही वस्तुस्थिती त्यांच्या गुलामगिरीची तीव्रता अधिक वाढवते, तिची क्रूरता अधिक दाहक बनवते. ही गुलामगिरी असल्याचे भान ज्यांना नाही त्यांच्या मनात तिच्या विरुद्ध बंडखोरी निर्माण होण्याचा प्रश्नच नाही, हे तर उघडच आहे. 400 वर्षे दबा धरून बसले. शनी शिंगणापूर येथील हे गृहस्थ एका दृष्टीने आपल्या समाजातील बहुजनांचे प्रतिनिधित्व करतात असे मला वाटते. बहुजनातील बहुसंख्य लोकांच्या मानसिक, बौद्धिक किंबहुना सर्वांगीण गुलामगिरीचा पाया धर्मसूत्रांच्या काळात पक्का रोवला गेला असे म्हणता येते. धर्मसूत्रांच्या आधीच तिची बीजे पेरली गेली होती हे खरे आहे, पण धर्मसूत्रांच्या काळात ती दृढमूल झाली यात शंका नाही. भारतीय समाजाच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणून या कालखंडाकडे पाहणे आवश्यक आहे. या धर्मसूत्रांपैकी सर्वात आधीचे गौतम धर्मसूत्र हे कदाचित गौतम बुद्धांच्याही आधीचे असण्याची शक्यता आहे. तसे असल्यास गौतम बुद्धांनी पुकारलेले युद्ध ब्राह्मण ग्रंथांच्या बरोबरीने या धर्मसूत्राच्याही विरोधात होते असे म्हणता येईल. याउलट ते धर्मसूत्र गौतम बुद्धांच्या नंतरचे असल्यास गौतम बुद्धांची बंडखोरी वेदांच्या व विशेषतः ब्राह्मण ग्रंथांच्या विरोधात होती, परंतु त्यांच्या बंडखोरीनंतर बहुजन समाज जागरूक झालेल्या काळात देखील वैदिक लोक पूर्ण निष्प्रभ झालेले नव्हते असे म्हणावे लागते. ते दबा धरून बसलेले होते. धर्मसूत्रांच्या आणि इतर ग्रंथांच्या रूपाने आपली मुळे पक्की करण्याचे काम ते करीत होते. त्या 300-400 वर्षांच्या काळात त्यांनी आपली पकड पुन्हा घट्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनच पुष्यमित्र शुंगाच्या पुढाकाराने मनुस्मृतीची प्रतिक्रांती जन्माला आली.
भारताचे सामाजिक जीवन कमालीचे वर्णांध व कलुषित करणाऱ्या या प्रतिक्रांतीची तयारी धर्मसूत्रांच्या माध्यमातून वैदिक ब्राह्मण सुमारे 400 वर्षेपर्यंत करीत होते. 400 वर्षे दबा धरून केलेल्या योजनांचा, आखलेल्या डावपेचांचा अत्यंत विषारी अर्क इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात मनुस्मृतीमध्ये घनीभूत झाला आणि पुढे 2000 वर्षे येथील बहुजनांच्या मानगुटीवर बसला. त्यांना गुलाम म्हणून, दास म्हणून राबवत राहिला. म्हणूनच धर्मसूत्र ग्रंथ हे जणू काही मनुस्मृतीचे आईबाप आहेत असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. धर्मसूत्रांनी येथील भोळ्याभाबड्या जनतेला गुलाम करण्यासाठी किती क्रूर, कठोर आणि पक्षपाती नियम केले होते त्याचा एक ओझरता आढावा घेणे हा प्रस्तुत पुस्तकाचा उद्देश आहे.